जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या सीटेट परीक्षा म्हणजे केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अंतर्गत जी काही सीटेट परीक्षा सध्या होणार आहे चौदा डिसेंबरचा, तर त्या संदर्भात बघा जे काही सिटी असेल तर ती सिटी सध्या बघा त्या संदर्भात परीक्षा केंद्र ज्या सिटीमध्ये असणार आहे तर त्या सिटी संदर्भात जी लिंक आहे तर ते सध्या अवेलेबल झाले. तर आपापल्या परीने आपलं जे काही एक्झाम सेंटर असेल तर ते नेमकं कोणत्या सिटीमध्ये असणार आहे तर ते तुम्ही चेक करू शकता. मागे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ देखील अपलोड केला आहे. तर बरेच उमेदवारांचा जे काही संभ्रम होता की जी परीक्षा आहे तर ती परीक्षा नेमकी चौदा डिसेंबरला आहे का पंधरा डिसेंबरला आहे, बरोबर. तर असे दोन प्रश्न सध्या तुमच्या मनामध्ये होतं. तर त्या संदर्भात बघा हे जे काही नोटिफिकेशन आहे तर हे सीटेटचं ऑफिशियल नोटिफिकेशन आहे केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्डचं, आणि हे बघा नऊ दहा दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर ते तुम्हाला सविस्तर दाखवतो, जेणेकरून तुमचा जो काही संभ्रम असेल तर इथं दूर होईल, बरोबर. तर आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही सीटेट परीक्षा आहे तर ती सीटेट परीक्षा संदर्भात इथं विभिन्न छात्रों की जानकारी अनुसार कुछ राज्यों के केंद्र शासित तथा बघा शासित प्रदेश में दिनांक पंद्रह दिसंबर दो हज़ार चौबीस रविवार को विभिन्न प्रतियोगिता परीक्षाओं का आयोजन निर्धारित है. अंत अभ्यर्थियों के हितों के ध्यान में रखते हुए सीटीटी परीक्षा का आयोजन चौदह दिसंबर दो हज़ार चौबीस को शनिवार को आयोजित करने का निर्णय लिया गया है. यदि कुछ शहरों में अभ्यर्थियों का संख्या अधिक होती है तो परीक्षा पंद्रह दिसंबर दो हज़ार चौबीस को रविवार को भी आयोजित किया जा सकता है. म्हणजे इथं सरळ म्हटलेलं आहे वेगवेगळ्या राज्यामध्ये जे काही विद्यार्थी असेल, बरोबर, वेगवेगळे उमेदवार असेल तर त्यांच्या इतर देखील परीक्षा आहेत त्याच तारखेदरम्यान. तर त्या अनुषंगाने इथं जी काही डेट आहे तर ती डेट म्हणजे प्रथम ह्या ठिकाणी सीटेट परीक्षा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसला म्हणजे शनिवारी सध्या होणार आहे. त्यानंतर संदर्भात जे काही वेगवेगळ्या शहरामध्ये जे सध्या परीक्षार्थ्यांची जर संख्या इथं जास्त राहिली म्हणजे अधिक जर राहिली तर पुन्हा जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा बघा पंधरा डिसेंबरला देखील सध्या असणार आहे. तर त्या अनुषंगाने इथे दोन डेट सध्या देण्यात आले, म्हणजे चौदा तारखेला देखील परीक्षा आहे हे तर फिक्स आहे, बरोबर, आणि पंधरा तारखेला देखील सध्या परीक्षा असणार आहे. कारण बऱ्याचशे उमेदवारांचं जे काही सिटी जेव्हा आपण चेक करत आहे तर त्या सिटीमध्ये चेक करत असताना बघा त्याच्यामध्ये आपली परीक्षा नेमकी चौदा तारखेला आहे का पंधरा तारखेला आहे ते देखील सध्या मेन्शन असतं. म्हणजे इथं चौदा तारखेला देखील परीक्षा आहे आणि पंधरा तारखेला देखील परीक्षा आहे. तर ते आपापल्या परीने तुम्ही जेव्हा सिटी सध्या बघा चेक करणार तुमचं कोणत्या सिटीमध्ये एक्झाम सेंटर सध्या आलेलं आहे तर तेव्हा तुम्हाला तुमचे जे काही दिनांक असेल परीक्षेची ती देखील सध्या बघा त्याच्यामध्ये नमूद असते. म्हणजे इथं क्लिअर झालं, चौदा तारखेला देखील परीक्षा असणार आहे आणि पंधरा तारखेला देखील परीक्षा असणार आहे. आणि त्या अनुषंगाने जे काही सिटी सध्या बघा बघत आहे तर त्याच्यामध्ये नमूद आहे ते देखील तुम्हाला इथं दाखवतो. तर ह्या ठिकाणी बघा जेव्हा सिटी आपण चेक करतो तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने पी डी एफ सध्या इथे जनरेट होते. त्याच्यामध्ये तुम्हाला जो काही पेपर असेल तुमचा एक आणि दोन, तर त्या संदर्भात माहिती असते, अप्लिकेशन नंबर असतो, कॅन्डिडेट नेम, त्यानंतर तुमचं संपूर्ण बघा माहिती असते, डेट ऑफ बर्थ. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं ह्या ठिकाणी जे काही डेट आहे, बरोबर, इथं तुमचा पेपर असेल म्हणजे सब्जेक्ट तुमचा दोन नंबरचा कोणता घेतलेला आहे, पहिली लँग्वेज कोणती, दुसरी लँग्वेज कोणती, बरोबर. त्यानंतर महत्त्वाचं इथे जे एक्झाम डेट संदर्भात बघा कन्फर्मेशन, तर ते इथं तुम्हाला कळतंय तुमची जी काही एक्झाम असणार आहे तर ती नेमकी चौदा तारखेच्या स्लॉटमध्ये आहे का पंधरा तारखेच्या स्लॉटमध्ये आहे, तर ते तुम्हाला इथं सध्या कळून जाईल, बरोबर. त्यानंतर जे काही एक्झामिनेशनचं जे लोकेशन असणार आहे सिटी, तर ती तुम्हाला इथे सध्या तुमची सिटी इथं कळून जाणार आहे. म्हणजे इथं तुम्हाला दोन गोष्टी क्लिअर होणार, तुमची परीक्षा कोणत्या तारखेला आहे, चौदा तारखेला आहे का पंधरा तारखेच्या स्लॉटमध्ये आली आहे, त्यानंतर तुमची सिटी, बरोबर. आता इथं सिटीमध्ये स्थानिक जी काही सिटी असेल तेथे देखील तुमचे सेंटर असू शकतात किंवा संदर्भित जे काही सिटी असेल त्याचे प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळे जे काही केंद्रीय विद्यालय आहे तर त्या ठिकाणी बहुतेक एक्झाम सेंटर सध्या असतं, बरोबर. तर ते नंतर जेव्हा हॉल तिकीट येईल ते तेव्हा आपल्याला संदर्भ जे काही महत्त्वाचं एक्झाम सेंटर असेल तर ते तुम्हाला कळणार आहे. परंतु आता तुम्हाला फक्त सिटी आणि जी डेट असेल एक्झाम सेंटर आणि संबंधित जी काही डेट असेल तर ती इथं तुम्हाला कळणार आहे. तर ही पी डी एफ तुम्ही कशा पद्धतीने डाउनलोड करू शकता त्या संदर्भात आपण मागे व्हिडिओ अपलोड केलेला आहे यूट्यूब चॅनलवर, तो तुम्ही बघू शकता. साधी सोपी स्टेप आहे, तुमच्या मोबाईलमधून देखील तुम्ही बघू शकता नेमकं तुमची एक्झाम चौदा तारखेला आहे का पंधरा तारखेला आहे. तर काही उमेदवारांची जी काही एक्झाम आहे तर ती पंधरा तारखेला देखील सध्या बघा इश्यू झालेली आहे, म्हणजे या ठिकाणी पंधरा तारखेला देखील एक्झाम सध्या होणार आहे आणि त्या अनुषंगाने हॉल तिकीट देखील जनरेट झालेले आहे. तर सध्या हे दोन एक्झाम दोन ज्या डेट आहे तर ते लक्षात असू द्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं सध्या जे काही सिटी असेल तर ती माहिती होणार आहे, बरोबर. आणि ॲडमिट जे कार्ड असेल, बरोबर, हॉल तिकीट, तर ते तुम्हाला इथे दोन दिवस अगोदर, बरोबर, म्हणजे परीक्षेच्या दोन दिवस अगोदर सध्या तुमचं हॉल तिकीट सध्या येणार आहे. तेव्हा तुम्हाला जे एक्झाम सेंटर असेल तर त्या ह्या सिटीमधलं नेमकं कुठं मिळालं ते त्याच्यावरती नमूद असणार. म्हणजे ज्याची चौदा तारखेला परीक्षा असणार आहे तर त्यांचं साधारण ह्या ठिकाणी बारा तारखेला हॉल तिकीट येऊन जाईल, बरोबर, म्हणजे दोन दिवस अगोदर. ज्यांची पंधराला असेल त्यांचं तेरा तारखेला हॉल तिकीट जनरेट होणार, हे लक्षात असू द्या. परंतु सध्या ही जी सिटी असेल तर ही चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती आणि त्या संदर्भात हे नोटिफिकेशन देखील सध्या बघा इथं नऊ दहा दोन हजार चोवीसचं आलेलं होतं की दोन दिवस सध्या परीक्षा असणार आहे, बरोबर. कारण विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती जर जास्त राहिली आणि साहजिक आहे सर्वात जास्त जे काही परीक्षा देणारे बघा सीटेट परीक्षा देणारे असतात, म्हणून इथं सर्वात जास्त जर राहिली वेगवेगळ्या शहरामध्ये तर त्यांची पंधरा डिसेंबरला देखील सध्या परीक्षा असणार आहे. म्हणजे इथं दोन दिवस सध्या परीक्षा असणार आहे. तर हे ह्याच्यावरनं कन्फर्म होतं. तर महत्त्वाचं अपडेट होती. तुमची सिटी जी असेल तर ती तुम्ही चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमची एक्झाम डेट सध्या लक्षात येईल, बरोबर. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.